Hi friends, welcome back to my SSLC third language series. Unit 6मधील poem number 6मध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. ही सिरीज या gurukrupa चॅनलवरती सुरू आहे. मी तुम्हाला दहावीच्या मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी ही सिरीज सुरू केलेली आहे. ही सिरीज बऱ्याच जणांना खूप आवडत आहे आणि त्यांना ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी त्यांना सहज आणि सोप्या पद्धतीने ह्या चॅनलमधून तुम्हाला मिळत आहे. तर यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतरचे व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर without wasting time, let's get started. तर चला मित्रांनो, आज आपण युनिट नंबर 6मधील पोयम नंबर 6 आहे, ते म्हणजेच प्रेयर फॉर डम क्रिएचर्स. तर या ठिकाणी आपल्याला समजावून घ्यायचं आहे ही कविता prayer for dumb creatures. Prayer म्हणजे काय? प्रार्थना. फॉर साठी, कोणासाठी? डम क्रिएचर्स. डम म्हणजे काय? मुके जे असतात. क्रिएचर्स म्हणजे काय? प्राणी, कीटक, पक्षी यांच्यासाठी एक प्रार्थना आहे. तर या ठिकाणी एक महत्त्वाची प्रेयर रीडिंग ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, तर ही समजावून घेऊया आपण. या ठिकाणी पहा, if we visit a zoo or park. Zoo म्हणजे काय? प्राणी संग्रहालय. ऑर अ पार्क म्हणजे बाग. एका बागेला किंवा एका प्राणी संग्रहालयाला आपण भेट देतो तेव्हा we can see many animals and insects. तर ज्यावेळेला आपण प्राणी संग्रहालयाला किंवा एखाद्या पार्कला भेट दिल्यानंतर we can see many animals, तर आपण बरेचसे प्राणी पाहू शकतो, इन्सेक्ट्स पाहू शकतो. तर तशा प्रकारे आपल्याला ह्या ठिकाणी लक्षात येतं की काय अवस्था आहे. We can hear the sounds that they make, की जे प्राणी, पक्षी, कीटकं ते जे आवाज करतात प्राणी संग्रहालयामध्ये किंवा पार्कमध्ये, ते आपण ऐकू शकतो. We can feel the permission of the sounds which make us develop love and affection towards them. की परंतु ते वेगळे आवाज करतात, त्यावरून त्यांची इच्छा लक्षात येते की ज्या आवाजातून ते प्रेम, आपुलकी व्यक्त करतात. की ज्या पद्धतीने आपण एखाद्या प्राण्यांना, पक्ष्यांना हात लावतो तर त्यांचं प्रेम किती आहे, त्यांची इच्छा काय आहे हे लक्षात आपल्याला येतं. की त्यांना कशासाठी आवाज करत आहेत, कशा प्रकारचा आवाज करत आहेत ते आपण जाणून घेतलं पाहिजे. कारण त्यांच्या समस्या, त्यांच्या इच्छा, त्यांच्या काही मागण्या असतात, तर ते आपण लक्षात घेऊ शकत नाही, कारण they are dumb. Dumb म्हणजे काय? DUMB. B here is silent letter, so we have to pronounce only dumb. Dumb म्हणजेच मुक. मुकी जे जनावर आहेत त्यांची इच्छा काय आहे, त्यांचे प्राण्यांचा आवाज काय, कशा प्रकारचा आहे, त्यांनी काय सांगण्याचं प्रयत्न करत आहेत हे आपण मानवानी समजून घेतले पाहिजेत. या आधारावरती एक कविता आहे, ती म्हणजेच प्रेयर फॉर Dumb creatures. तर मूक प्राण्यांच्यासाठी प्रार्थना केली पाहिजे, याच्यावरती ही एक कविता आहे. तर चला या ठिकाणी what sounds do the following animals and insects make? तर बघा, खालील जे काही प्राण्यांची नावे दिली आहेत त्या प्राण्यांनी कशा प्रकारचे आवाज करतात. जे इन्सेक्ट्स आहेत, जे कीटकं आहेत, जे पक्षी आहेत, त्यांचा आवाज काय आहे ते ओळखायला शिका. चला तर या ठिकाणी दिलेला आहे पहिला माईस दिलेला आहे. माईस, माईस म्हणजे काय? माऊस. माऊस म्हणजे रॅट, रॅट म्हणजे उंदीर. तर उंदीर याचं माऊस, माऊसचं अनेक वचन आहे माईस. तर हे लक्षात घ्यायचं आहे. Singular word is mouse and plural word is mice. Mice म्हणजे काय की उंदरं. तर उंदरांचा आवाज कसा असतो तर तुम्ही ह्या व्हिडिओमधून लक्षात घ्या आणि त्याचा आवाज ओळखा. तर पहा या ठिकाणी कशा प्रकारचा व्हिडिओ आहे. येस, तर याच्यातून आपल्या लक्षात येतं ह्या उंदरांचा आवाज कसा असतो. स्क्विक असं आहे, squeak, SQUEAK, squeak आहे. तर अशा प्रकारचा आवाज ह्या ठिकाणी दिसून येतं. नेक्स्ट आहे बघा हॉग. हॉग्स म्हणजे काय? हॉग म्हणजे काय? पिग. पिग म्हणजे डुक्कर. तर हॉग्स म्हणजे काय? डुकरं. तर ह्या ठिकाणी अनेक आहे बघा, हॉग, हॉग्स, पिग, पिग्स. तर पिग म्हणजे हॉग म्हणजे काय समजू शकता का बघा? हॉग म्हणजे काय? डुक्कर, पिग. तर ह्याचा आवाज कसा असतोय तर तुम्ही ह्या व्हिडिओमधून पहा कसा आहे. GRUNT, grunt. बघा तर या ठिकाणी हॉक्स म्हणजेच त्याचा आवाज ग्रुंट आहे. नेक्स्ट आहे बघा birds. Bird, birds. Singular word is bird, plural words birds. तर बर्ड्सचा आवाज कसा असतोय? WITWITTER, Twitter. Next आहे बघा कॅट्स. कॅट्स म्हणजे काय? Cat, cats. Singular words cat, cats, मांजरं. तर मांजरांचा आवाज कसा असतो तर ह्या व्हिडिओमधून तुम्ही लक्षात घ्या. येस, ओळखला. तर मेव, मेव, MEW, मेव, मेव, मेव केलं जातं. यानंतर आहे बघा डॉग, डॉग्स, डॉग्स. बघा कुत्र्यांचा आवाज कसा असतोय बघा इथं. येस, तर कसा करतोय? भुंकतोय, म्हणजेच बार्क, बार्क करतोय बघा, बार्क. Then बीज, बीज म्हणजे बी, बीज, मधमाशा. मधमाशांचा आवाज कसा असतो? हम.
बघा इथं लक्षात येतं, HUM, hum. Then horses, horse, horses. हॉर्सेसचा आवाज कसा असतोय बघा इथं. येस, तर नी नी करतात, NEIGH. Yes. Next आहे बघा डक्स. डक्सचा आवाज कसा करतात बघा ह्या ठिकाणी. येस, डक्सचा आवाज quack quack, QUACK, quack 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 करतात. नेक्स्ट आहे बघा गोट्स. गोट्सचा आवाज कसा होतो बघा इथं. येस, तर कसं करतात? बॅ बॅ किंवा ब्लेट ब्लेट असा. लायन्स, लायन्स कसे करतात? तर बघा ते गर्जना करतात, म्हणजेच roar, roars, ROAR, roar, गर्जना करतात. येस, तर तुम्हाला ह्या ठिकाणी समजलं असेल की प्राण्यांचा आवाज काय आहे आणि त्यांनी काय समजून आपल्याला घ्यायचं आहे हे लक्षात येतं. तर या ठिकाणी पहा, या ॲक्टिव्हिटीमधून या ठिकाणी घराच्या समोर एक व्यक्ती बसलेला आहे आणि त्याच्या आसपास डॉग आहे, हेन बर्ड्स आहेत, काऊ आहे. तर यांचं प्राण्यांना समजून घेतलं पाहिजे की यांचा आवाज कसा आहे, त्यांनी काय म्हणण्याचा प्रयत्न करतात हे मानवाला समजलं पाहिजेत. तर हे सर्व ट्रुथफुल, त्याचबरोबर इनोसंट ॲनिमल्स आहेत, हो की नाही? तर ते आपल्या इथं राहत असतात, तर त्यांचा आवाज आपण समजून घेतले पाहिजेत. तर याच्यावरून कविता काय समजते हे लक्षात घेऊया. तर चला, read and enjoy the poem. Maker of earth, maker म्हणजे काय? बनवणारा. काय बनवणारा? पृथ्वी. अँड सी, सी म्हणजे समुद्र, सागर बनवणारा. And sky, creation's lord and king. बघा, पृथ्वी, सागर आणि आकाश ह्याचं निर्माता कोण आहे? म्हणजेच तो लॉर्ड आहे. लॉर्ड म्हणजे काय? परमेश्वर. आणि साक्षात तो राजाच आहे. कारण या ठिकाणी जो बनवणारा जो आहे, पृथ्वी, सागर, समुद्र, आकाश, चंद्र हे सर्व कोण बनवणारा आहे? परमेश्वर आहे बनवणारा. तर यालाच राजा असं म्हटलं जातं आपण. तर हे काय करतो राजा? बघा, who hung the starry worlds on high. Who म्हणजेच जो, जो कोणी बनवतो, तर तो कोण आहे? परमेश्वर आहे. तर who hung the starry, star म्हणजे चांदण्या, स्टॅरी म्हणजे काय? तारांगण. की वर्ल्ड्स ऑन हाय म्हणजे जगाच्या वर, आकाशामध्ये, पृथ्वीच्या वर जे आकाशामध्ये तारांगण काय केलेले आहेत? लटकवलेले आहेत. कोण हंग केलेलं आहे? जो कोणी तारांचं तारांगण असं बनवलेलं आहे, तर तोच. And formed alike the sparrow's wing, आणि तोच लहान चिमण्यांना काय दिलं आहे? पंख दिला आहे. जो कोणी तारांगणसुद्धा लटकवलेला आहे त्यानेच चिमणीसारख्या लहान पक्ष्यांनासुद्धा पंख दिले आहे. तर हे कोण म्हणजेच bless the dumb creatures of thy care, म्हणजे हे परमेश्वरा, तुझ्या अशा काळजी घेण्यामुळेच मुक्या प्राण्यांना एक आशीर्वादच मिळाला आहे. ब्लेस म्हणजे काय? आशीर्वाद मिळालेला आहे. कोणाला? The dumb creatures, की अशा मुक्या प्राण्यांना आशीर्वादच मिळालेला आहे. ऑफ दाय केअर, दाय म्हणजे यू, तुझ्या काळजीमुळेच ह्या सर्व प्राण्यांना, पक्ष्यांना काय मिळालेला आहे? आशीर्वाद मिळालेला आहे. कारण त्यांना पंख दिलेला आहेस, त्यांना जीव दिलेला आहे, तर हे सर्व आशीर्वाद तुझ्या काळजीमुळेच मिळालेला आहे. तर पहा, and listen to their voiceless prayer, की ह्या प्राण्यांना जे काही अशा मुक्या प्राण्यांची जे काही आवाजरहित जे प्रार्थना आहे ते ऐकायला पाहिजे. कारण listen to their voiceless prayer, voiceless म्हणजे काय? आवाजरहित प्रार्थना हे ऐकली पाहिजे तू, कारण फक्त सर्व दिलेलं आहे, तर ह्या मानवांनासुद्धा त्यांचे आवाज कळले पाहिजेत. तर हे समजून घेण्यासाठी त्यांची विनंती ऐकून घेतली पाहिजे, कारण तुझ्या काळजीमुळेच ह्यांना सर्व काही मिळालेलं आहे. तर पहा, तर याच प्रकारे मानवांना ज्या गोष्टी मिळतात ते प्राण्यांपासून मिळतात. पहा, जसं for us they live, for us they die. बघा, ते प्राणी आपल्यासाठी जगतात आणि फॉर अस they die, आणि ते आपल्यासाठीच मरतात, कारण आपल्या आसपास राहतात, आपल्यासाठी काम करतात आणि सर्व पालनपोषण करत असताना आपल्यासोबत जगत असतात आणि ते आपल्यासाठीच मरतात. तरी पण these humble creatures, हे जे काही नम्र प्राणी आहेत, हे मूक प्राणी जे काय आहेत, तर त्यांनी आपल्यासाठी जे काही जगत असतात, तर या नम्र अशा प्राणी मात्रांना देव दो हॅस्ट मेड, म्हणजे देव म्हणजेच you, thou you hast, hast म्हणजे have, you have made, you have made म्हणजे तूच निर्माण केलेले आहेस. तर ह्या सर्व नम्र प्राण्यांना, मात्रांना तूच काय केलेलं आहेस? निर्माण केलेला आहेस. तर त्यांचं ऐकून घेण्यासारखं आपल्याला बुद्धी दे, विचार दे. How shall we dare their rights deny, की हे जे त्यांचं जे काही जन्मजात हक्क आहे आम्ही का बरे नकारतो आपण? कारण how shall we dare their rights, कारण त्यांचं जे काही राईट्स आहे, हक्क आहे, त्यांना आपण का नाकारतो? कारण त्या प्राण्यांचा आवाज काय आहे आपण समजून घेत नाही. तर हे आपल्यावरती लक्षात घ्यायचं आहे. On whom thy seal of love is laid, की जे देवा तुझ्या जो प्रेमाचा शिक्का, हां, थाय सील म्हणजे तुझा जो शिक्का आहे तो कोणावर मारलेला आहेस? की फक्त माणसावरतीच मारलेला आहेस का प्राण्यांना पण दिलेला आहेस? का जर त्यांच्यावरती जर दिलेला असेल तर हे आपल्याला त्यांचा हक्क समजून घेतले पाहिजे, त्यांचा आवाज समजून घेतले पाहिजे, त्यांचे विचार, मनातलं काय भावना आहेत हे मानवाला सुद्धा समजून घेतले पाहिजेत. अशा प्रकारचं शिक्का तू सर्वांना दे, कारण फक्त तू कोणाला दिला आहेस असं त्यांनी ह्या कवीनं म्हटलेलं आहे. Teach thou our hearts to hear their plea.
प्ली काय म्हणजे काय? विनंती केलेली आहे, कारण त्या प्राण्यांचे जे काही बचावाचे जे काही विचार आहेत, ते तू आमच्या हृदयाला ऐकण्यासाठी शिकव. कारण टीच दाव आवर हार्ट्स, की आपल्या मनाला, माणसाच्या मनाला ते शिकव की त्यांची जी काय भाषा आहे ते समजून घेण्यासारखी त्यांना कल्पना दे. कारण ह्या मानवांना ह्या प्राण्यांचा आवाज समजून येत नाही, कारण त्यांचे जे काही राईट्स आहेत, त्यांचं जे काही हक्क आहे प्राण्यांचं, हे मानवांना कळत नाही आहे. तर हे त्यांचं विचार, त्यांची आज्ञा, त्यांची विनंती हे मानवाला समजण्यासारखी कल्पना दे, शिकव त्यांना. As thou dost man's prayer to thee. Thou dost म्हणजे काय? You do, कारण तू कर तसं ते, कारण तशी त्यांची प्राण्यांची इच्छा प्रार्थना आम्हाला समजू दे. मॅन्स प्रेयर टू दी, की तुझ्यासारखं यांना मानवालासुद्धा समजण्यासारखी प्रार्थना कळू दे. तर अशा प्रकारचं त्यांना बनव, कारण माणसांची तुलना केलेली प्रार्थना जशी तुम्हाला समजते तशीच त्यांची प्रार्थना आम्हाला समजू दे म्हणते. कारण आपल्याला माहिती आहे मानवानं काय करतोय, मंदिरामध्ये जातोय, कुठेही विचार ध्यान प्रार्थना करतोय आणि ते समजू घेऊ शकतास देवा. पण या प्राण्यांचे जे काही आवाज आहे, जे प्राण्यांचं जी काही इच्छा आहे ते मानवालासुद्धा कळू दे. कारण जसं मानवानं जर प्रार्थना केलं तर तू प्रसन्न होतास, तसं ह्या प्राण्यांच्या आवाजामुळे सुद्धा मानवांना सुद्धा कळू दे की त्यांचे विचार काय आहेत. तर अशा प्रकारे आम्हाला शिकव, अशा प्रकारे आमच्या भावनांना समजून घे आणि ते तयार कर, असं कोण म्हटलेलं आहे? कवीनं म्हटलेलं आहे. The poet G Goodrich म्हटलेले आहेत. जी गुडरिच. बघा यांचं विचार किती चांगले आहेत की प्राण्यांना समजून घेण्यासारखी मानवाला बुद्धी दे, शिकवा असं म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी काही ग्लॉसरीज दिलेल्या आहेत, तर या ठिकाणी समजून घेऊया आपण. स्टॅरी म्हणजे काय? फुल ऑफ स्टार्स मीन्स तारांगण. हंबल म्हणजे काय? मॉडेस्ट, की नम्र आहेत, विनंती करणारे, इनोसंट प्राणी आहेत. हॅस्ट म्हणजे काय? हॅज ऑर have. तर या ठिकाणी डिनाय, डिनाय म्हणजे रिफ्यूज करणे, नाकारणे. सील म्हणजे काय? मेटल स्टॅम्प, एखादा शिक्का मारतो आपण. दाऊ म्हणजे यू आहे. डॉस म्हणजे do or does. Thee means you. तर हे समजून घ्या. तर ह्याच्यामधून आपल्याला खूपच काही बरीचशी माहिती मिळते. तर याच्यानंतर पहा प्रश्न आहेत बघा, कॉम्प्रिहेन्शन क्वेश्चन्स आहेत. कॉम्प्रिहेन्शन क्वेश्चन्स काय म्हणतात पहा. Answer the following questions briefly. थोडक्यामध्ये खालील प्रश्नांची उत्तरे द्या. Who is the poem addressed to? तर हे कविता कोणाला ॲड्रेस केलेली आहे, संबोधलेली आहे? The poem is address to the mighty God, की देवाला विनंती केलेली आहे, शक्तिशाली पॉवरफुल देवाला केली आहे. Who is the maker of the earth, की पृथ्वीची निर्मिती करणारा, अँड the C, सागराची निर्मिती करणारा, स्काय, पूर्ण स्काय बनवणारा. One who is the Lord and the king of creations, ह्या पहिल्याच स्टँजामध्ये दिलेलं आहे बघा. Then काय नेक्स्ट क्वेश्चन बघा.
What request is made in the fifth and sixth lines? पाचव्या आणि सहाव्या लाईनमध्ये काय म्हणलेलं आहे बघा. या ठिकाणी काय म्हणतोय, काय म्हणलेलं आहे? The poet request to the God bless the dumb creatures who are under his care and listen to their voiceless prayer. Next question आहे बघा, third question, what is the request made in the last two lines? Last two लाईन्समध्ये काय बनवलेलं आहे, काय म्हटलेलं आहे? The poet request God to teach the human beings to things to love and listen to the voiceless creatures. की ह्या मानवांना सुद्धा त्यांची भाषा समजण्यासारखं शिकव, अशा प्रकारे त्यांनी काय म्हणलेलं आहे शेवटच्या लाईनमध्ये म्हटलेलं आहे. त्याचप्रकारे बघा, B, using the ideas of this poem write a paragraph on prayer of dumb creatures. याच्यावरती एक पॅरेग्राफ लिहा. नेक्स्ट आहे बघा C, make a list of dumb creatures you come across and discuss in groups and write a few things about them. काय म्हटलेलं आहे की या ठिकाणी there are dumb creatures like cow, dog, buffalo, sheep, goat, duck, pigs, cats, all these are comes here. सर्व प्राणी या ठिकाणी आलेले आहेत. तर यांचं काय फायदा होतोय बघा, तर ह्यांच्याबद्दल लिहू शकता. For example, we get milk from a cow, buffalo, goats, हो की नाही? तर ह्या प्रकारे त्यांना आपल्या ह्या प्राण्यांपासून आपल्याला काय मिळतं? दूध मिळतं. They are harmless and useful आहेत, कारण ते आपल्याला काही त्रास देत नाहीत, त्यांच्यापासून आपल्याला उपयोग होतो आहे. Dog is a faithful animal, he protect our home. So bulls and buffaloes are useful in field to plough and even some other purpose, हो का नाही? They eat grass and some other plants. अशा प्रकारे आपल्याला फायदा करतात. तर सर्व आपल्या घराचे संरक्षण करतात, शेताचं रक्षण करतात आणि शेत नांगरतात, आपल्याला दूध देतात, मांस देतात, हे सर्व गोष्टी करत असतात. तर नेक्स्ट बघा, list out the rhyming words in the poem. तर ह्या ठिकाणी कोणकोणते रायमिंग वर्ड्स आहेत इन the पोयममध्ये आपल्याला माहिती आहे बघा. The rhyming words in this poem are as follows, खालील प्रकारे आहेत बघा. Sky high, king wing, care prayer, die deny, made led and plea thee. अशा प्रकारे हे सर्व रायमिंग वर्ड्स एकत्र करून रीडिंग करा. तर मित्रांनो, ही तुम्हाला कविता खूप छान प्रकारे समजून आली असेल, यासाठी या कवितेला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching till the end.